कैलासवासी श्री दावल रामभाऊ पवार, सेवानिवृत्त मुख्याध्यापक यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त सहाशे एक्कावन्न आम्रवृक्षांचे वाटप. सौंदाणे येथील कैलासवासी श्री दावल रामभाऊ पवार, सेवानिवृत्त मुख्याध्यापक यांच्या प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रमानिमित्त हरिभक्त पारायण श्री विश्वनाथ वाडेकर महाराज यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या वेळी वडील कै श्री दावल रामभाऊ पवार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ चिरंजीव श्री पंकज दावल पवार यांनी सहाशे एक्कावन्न आंब्याच्या झाडांचे वाटप कार्यक्रमास आलेल्या प्रत्येक व्यक्तीस केले. श्री पंकज दावल पवार यांनी वृक्षांचे वाटप महानगरपालिकेचे शिक्षणाधिकारी श्री बी टी पाटील साहेब तसेच त्यांचे काका श्री सुखदेव रामभाऊ पवार, श्री संतोष रामभाऊ पवार, श्री दादाजी रामभाऊ पवार, श्री नामदेव रामभाऊ पवार यांच्या हस्ते वृक्षांचे वाटप केले. यावेळी राम मंदिरांचे पुजारी अर्जुनदास महाराज यांचेसह हरिभक्त पारायण परिवार व गावातील प्रतिष्ठित नागरिक शेकडोच्या संख्येने उपस्थित होते. तसेच सदर वृक्ष वाटप या अनोख्या स्तुत्य उपक्रमाचे उपस्थितांनी समाधान व्यक्त करत खऱ्या अर्थाने भावपूर्ण श्रद्धांजली असल्याचे कौतुक केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर माऊली गोरे यांनी केले. S nine T V न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.